अशी आमची मुलं करतात सर. आता कसं करावं माणसानं दारू? आणि दारू जर इकना गेली रात्रशा 1ला, सकाळी 4ला 3ला दारू आहे आमच्या गावामध्ये. हे दारू कसं करावं अशानं? दिवसभर काम करा आणि रात्रभर रडाव, असे इतका प्रश्न आमचा आहे की आज सांगू नका. असं इतकं धान लोकांचं कष्टवानी कुत्र्यावानी कष्ट करून याल्या आणि उपाशी झोपायले आम्ही.
कोण्या कोण्या रात्री दारूचे घर उघडे आहेत. आम्हाला लई त्रास आहे सर या दारूसाठी. त्या गावामध्ये मुलगा याच्यासाठी ऍक्सिडेंट होऊन गेला, सगळा संसार उद्ध्वस्त झाला, गाव उद्ध्वस्त व्हायला. हे करून खायला पण आम्हाला याचा त्रास अति आहे. एका एका घराने एवढ्या बक्सा आले ना, तर आम्ही कसं जगाव?
21/6/2025 आमच्या येवली येथे आज गावकऱ्यांनी आणि महिलांनी सर्वांनी मिळून आम्ही आज या ठिकाणी दारू पकडली. दारू पकडत असं म्हणजे रोजच दारू चालू आहे आमच्या गावामध्ये, पण हे सकाळी टाकतात, कधी रात्री आणून टाकतात, असं सापडत नाहीत. पण आज आम्ही सापळा रचून ही दारू आज पकडली. अतिशय आमच्या गावामध्ये या दारूमुळे दयनीय अवस्था झालेली आहे.